आमची मागणी एक आहे की भुयारी मार्ग हा कधी होणार हा प्र- प्रश्न पडलेला आम्हाला गावकऱ्यांना सगळ्यांना. दिवस झाले काम मंजूर आहे अशी माहिती मिळते. आम्ही माहिती अधिकारात पण खूप माहिती घेतली, त्याच्यात पण सगळे झाले की बा काम मंजूर आहे, ते साडेपाच मीटर त्याची उंची आहे, पंधरा मीटर त्याची रुंदी आहे, भुयारी मार्ग आहे, पण काम का चालू होत नाही? आणि आम्हाला सगळ्या ग्रामस्थांना आता अशी शंका आहे की बुवा आचारसंहितेच्या आधी जर काम चालू झालं नाही तर सगळ्या ग्रामस्थांना असं वाटतं की कामच चालू म्हणजे कामच होणार नाही. मग पुढचं काय ते साहेब सांगते.
टेंडरला आलं का?
टेंडर झालेलं आहे, त्याचं आम्हाला माहिती मिळाली, माहिती आधी.
तुम्ही खासदार अमोल कोल्हेंना भेटले होते ना?
हो, आम्ही खासदार साहेबांना पण भेटलो होतो.
तर खासदार साहेब काय म्हटले?
ते द- म्हटलं दोन्ही पण अं, म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांच्या पण जमिनी गेलेल्या आहेत, त्यांच्याशी आणि थोडं हिवरे ग्रामस्थांशी चर्चा करून आपण विषय सोडू.
नाही नाही, पण तिथं कोण विरोध करतंय?
नाही ते आता आम्हाला काही माहीत नाही, आता फक्त बाहेरून कळतंय की बुवा विरोध झालाय काय झालंय, पण त्याचं कसं आपल्याला आपल्यापर्यंत ती माहिती नाही ना आली साहेब.
त्यांच्या
म्हणजे
त्यांच्या बोलण्यातून आलं का स्थानिक
आम्हाला हे समजलंय, बाहेरनं समजलंय की विरोध झालेला आहे त्याला, पण तो विषय आपला नाही, म्हणजे आपल्यापर्यंत माहिती अधिकृत नाहीये. कुठून तरी कळते की विरोध झालाय, त्याच्याशी काय मग ते विरोध झाला असेल तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करायला.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोललेत का कुठल्या त्या रस्त्याच्या अधिकाऱ्यांशी?
हां, अं, अधिकाऱ्यांशी मी कालच अं, समजा त्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी, तर ते त्यांचा कधीच फोन लागत नाही त्यांचा. आता पण त्यांना ते कदम साहेब आहेत ते त्यांचे अं, ते तर चुकीचा नंबर देतात.
कोण कोण आहे का नंबर?
त्या ऑफिसला जर फोन केला ना तर ते चुकीचा नंबर देतात. माहितीच्या अधिकाऱ्याने आमचे एक सहकारी आहेत खोडदगावचे, त्यांनी माहिती मागितली तर ती म्हणजे सगळी कंप्लीट प्रोसेस झाली पण काम चालू नाही असा प्रश्न आहे.
बरं बरं मग प्रसाद
टेंडर पण झाले.
झालंय ना?
टेंडर पण झाले, टेंडर झाले
टेंडर झाले,
त्या हायवेचा आहे ना ते शिंदे.
माहिती अधिकारात काम काम चालू आहे असं सांगतात
शिंदे शिंदे
वर्क इन प्रोग्रेस दाखवते आता.
माहिती अधिकारात.
एक महिना झालं वर्क इन प्रोग्रेस असं दाखवते टेंडरवर.
वर्किंग
टेंडर झालं का?
टेंडर झालं.
टेंडर झालं, वर्क ऑर्डर पण झाली.
वर्क ऑर्डर झाली असेल तर मग आचारसंहितेचा विषय संपलेला आहे.
वर्क ऑर्डर.
नाही नाही आणि वर्क इन प्रोग्रेस एक महिना सांगते त्याच्यावर. आता
स्थानिक ग्रामपंचायतचा विरोध आहे का नारायणगावच्या?
नाही आता ते कसं काय सांगते?
नाही ते आमच्यापर्यंत नाही आला विषय. कळतंय काहीतरी आहे विरोध कोणाचा, पण ते आमच्यापर्यंत विषय नाही आता, आणि तो विषय पण आमचा नाही ना.
आमच्यापर्यंत विषय आला तरी आम्ही काय करू?
काम मंजूर झाले हो,
त्यांचं नाव काही लेखीच नाही.
जे यांच्यापर्यंत यायचं पाहिजे ती सगळी माहिती आहे यांच्याकडे, आणि जे नाही सोयीची ती मग आमच्यापर्यंत विषय नाही आला म्हणतात.
तो विषय आपला. हो,
त्या चौकामध्ये त्या
आता आम्ही काय करणार आहे?
हॅलो
स्थानिक आहे.
शिंदे साहेब, हा मी अतुल बेनके बोलतोय. अहो ते आपलं नारायणगावचा जो बायपास आहे ना, त्याच्यामध्ये खोडदकडे जाणारा रस्त्याचा अंडरपास करायचं, त्याचं काय आलं? हा काय आहे? मग कधी चालू करणार आहे? कोणावर मीटिंग घेणार आहे?
बरं, मग खासदार साहेबांनी वेळ दिली का? हा, अच्छा अच्छा, कधी मीटिंग आहे, आज का उद्या? बरं बरं, ठीक आहे, ठीक.
सर, काय म्हणाले अधिकारी?
ते असं म्हणाले की ते काम मंजूर आहे, त्याच्यावर निधी सुद्धा पडलेला आहे, त्याचे टेंडर सुद्धा झाले, त्याचे वर्क ऑर्डर झालेली आहे, ठेकेदार नेमलेला आहे, त्याचं काम आता आपण काही दिवसात चालू करतोय. पण तत्पूर्वी काही लोकांनी तिथे समजा स्थानिक जे लोक आहेत तिथे जिथून अंडरपास होणार आहे त्यांचे जर काही प्रश्न असतील तर त्या संबंधित लोकांशी ते चर्चा करून मिटिंग घेणार आहेत. तर त्यांनी आज उद्यामध्ये मिटिंगची वेळ आता ते फिक्स करतात आहे. खासदार साहेबांशी कालच त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि मग खासदार साहेब आज किंवा उद्या किंवा परवा ह्या दोन तीन दिवसात ते मिटिंग घेऊन त्याच्यावर समन्वयाने तोडगा काढतील आणि तो तोडगा काढल्यानंतर आपण येत्या आठ दिवसाच्या आतच त्याचं कामाला सुरुवात सुद्धा करणार आहोत, असं अधिकाऱ्यांनी तिथं फोनद्वारे माहिती दिलेली आहे. म्हणून तो जो काही बायपास करायचा आहे भुयारी मार्ग, तो निश्चित प्रकारे खोडद, हिवरे आणि त्या पंचक्रोशीतला तो फायद्याचा ठरेल आणि तो काम आता चालू होईल. म्हणून तो काय आचारच इथे आता काय अडकायचं नाही, वर्क ऑर्डर झाले ते विषय संपला, फक्त चालू करायचंय. पण आता समजा ठीक आहे, आता काही जणांचा असं गृहीत धरा की विरोध असेल, पण त्यांच्यावर पण चर्चा केली पाहिजे की तुमचं काय म्हणणं आहे बाबा, काय नेमकी काय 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 नाही, त्याचे समन्वयाने मार्ग काढला ना मग तो विषय मिटून जाईल ना.
बरोबर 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 बरोबर. चालते साहेब, जर आठ दिवसात काम जर खरोखर झालं चालू तर आम्ही सगळे ग्रामस्थ तिथं तिथं हारथुरे घेऊन तर आम्ही तिथं हजर राहू. अगदी मनापासून सांगतो, नारळ फोडायला आम्ही असू तुमच्या बरोबर साहेब. खूप खूप धन्यवाद. आठ दिवसात काम चालू झालं तर आहेच आम्ही, अन्यथा आमचा फार म्हणजे आम्ही टोकाला गेलेलो आहे त्या बाबतीत.
आहे ना, मी तुमच्यावर आहे का नाही एवढं सांगा.
सगळ्यात महत्व सगळ्यात महत्वाचं असं आहे, मांजरवाडी रोडला जो उड्डाणपूल झाला तिथे एकही अपघात झाला नाही आतापर्यंत.
आहे आहे शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे.
आणि खोडद रोडला चौकामध्ये तिथं अनेक अपघात अपघात झाले.
हा, ते त्याच्याकरताच आपण केलंय आणि ते होईल आता,
हो, हे बरोबर आहे, पण आता हे काळजी घेतली पाहिजे सगळ्यांनी,
करू करू, चला.
ठीक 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 आहे साहेब, धन्यवाद.
प्रशासनाने किंवा तुम्ही आमचे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.